मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटीमध्ये डॉबरमॅन आणि रॉटविलर मेल फिमेल पिल्ला आहेत विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला हे डॉबरमॅन पिल्ला पहा, रॉटविलर पुढे पाहूया. प्युअर क्वालिटीमध्ये पिल्ला आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण क्वालिटी. पिल्लांची मदर आणि फादरही पुढे आपण पाहणार आहोत. मेल आहेत आणि फिमेलही आहेत. प्युअर डॉबरमॅन. आणि हे पहा, पिल्लांची ही उजवीकडची मदर आणि डावीकडचा फादर. क्वालिटी पहा, प्युअर क्वालिटीमध्ये मेल फिमेल आपल्याला उपलब्ध आहेत. आणि यानंतर हे पहा, रॉटविलरचे पिल्ल, प्युअर रॉटविलर टॉप क्वालिटीमध्ये मेल फिमेल आहेत दोन्ही पण. यामध्ये पण यांची पण मदर आणि फादर पुढे आपण पाहणार आहोत. हे पहा, डावीकडची मदर आणि उजवीकडचा फादर. गाव डाळिंब, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर आहे 7972379759. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.